इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड या कंपनीचे क्लो गोल्ड नावाचे तणनाशक कांदा पिकावर फवारल्याने मेशी येथील सुमारे 53 शेतकऱ्यांचे 100 एकरपेक्षा जास्त क्षेत्रावरील कांदा पीक हे 100% खराब झाले होते. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, शासन तुमच्या पाठीशी आहे आणि बोगस तणनाशक कंपन्यांवर तात्काळ कारवाई करून आपणास लवकरात लवकर नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मेशी येथील तणनाशक फवारल्याने संपूर्ण कांदा पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिले. तसेच दुसऱ्या दिवशी मुंबईत संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली असून त्या बाबतीत देखील लवकरच तोडगा निघेल असे त्यांनी सांगितले. शासन शेतकऱ्यांसोबत असून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, तरी कृपया आपण संयम बाळगावा, दोषी कंपनीवर कारवाई केली जाईल असे आश्वासित केले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार डॉक्टर राहुल आहेर, उमराणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे, किशोर आहेर, सुनील आहेर, कळवण उपविभागीय कृषी अधिकारी ढमाळे व परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी भिला आहेर, देवळा.